आता आपण ऐकणार आहात कथा Zombie. लेखक Darshan Desale, वाचक Krunal Alve. तुम्ही पळा, मी सांभाळतो यांना. लवकर एक सुरक्षित जागा शोधा, जा लवकर. ही विचार करायची वेळ नाहीये, जा, निघा. कार्तिक ओरडला. त्याची 3 महिन्यांची गरोदर बायको, 3 वर्षांची लहान मुलगी आणि त्याची आई हे तिघे त्याच्याकडे भरल्या डोळ्यांनी बघत होते. पण त्याला आता हार मानून चालणार नव्हतं. प्रणिता, आपण सगळं बोललो होतो. आता हे बघ, ती वेळ आली. कोणाला तरी एकाला मागे थांबावं लागेल. मला अडवू नकोस प्लीज. ठरलं होतं ना आपलं. त्याने त्याच्या बायकोला प्रणिताला विचारलं. अशा भयानक वातावरणात सुद्धा किती सुंदर दिसत होती ती. हिला मी इन्फेक्ट झालेलं नाही बघू शकत. आणि तिने तिच्या छातीशी घट्ट आवळून धरलेल्या माझ्या छोट्या 3 वर्षांच्या मुलीला तर अजिबात नाही. त्याने मनाशी पक्क ठरवलं. पण कार्तिक, मी काय म्हणते, ही वेळ चर्चा करायची नाहीये प्रणिता. तू जा, लपण्यासाठी चांगली जागा शोध, मला लोकेशन पाठव, तुझ्या पाठोपाठ मी येतो, प्रॉमिस. कार्तिक बोलत असतानाच एकाच वेळी अनेक माणसांच्या किंचाळण्याचा आवाज वातावरणात घुमला. जणू शेकडो जिवंत माणसांना एकाच वेळी जिवंत जाळलं जात आहे, किंवा हजारो माणसांच्या शरीरात एकाच वेळी हजारो सुया आत खोलवर खुपसल्या जात आहेत आणि त्या सुया नसा मांसपेशी फाडून आत शिरतायत. अखंड वेदना. त्या आवाजानं आसमंत दणाणून उठला होता. कार्तिक ते किंचाळणं ऐकून दचकला. त्याच्या पोटात खड्डा पडला. कशी बशी गोळा केलेली सगळी हिंमत एका क्षणात संपली.
Sample complete. Ready to continue?